बाळू डोंगरे हत्येप्रकरणी मोठी अपडेट समोर आलेली आहे. तिसरा संशयित आरोपी जयराम कांबळेला अटक करण्यात आली आहे. जयराम कांबळेला 1 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर बाळू डोंगरे हत्येप्रकरणी आता एक मोठी अपडेट ही समोर आली आहे. जयराम कांबळे याला अटक करण्यात आलेली आहे आणि जयराम कांबळे याला 1 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. अधिकचा तपास करण्यासाठी जयराम कांबळे याला 1 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजय घोडके आपल्या सोबत जोडलेत. अजय.
जगदीश, आपण जर पाहिलं तर लातूरच्या अंबाजोगाई रोड परिसरात असलेल्या आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये 11 डिसेंबर रोजी बाळू डोंगरे नावाच्या तरुणाची हत्या करण्यात आली आणि त्याच्यानंतर बरीच उलाढाल झाली आणि याच्यामधला जो मुख्य आरोपी होता तो डॉक्टर प्रमोद घुगे हा उत्तराखंडमध्ये लपून बसला होता. त्याला पोलिसांनी अटक केली, लातूरला आणलं. त्याच्यानंतर त्याचा भाचा आणि या प्रकरणातला दुसरा आरोपी असलेला अनिकेत मुंडेलाही पोलिसांनी अटक केली. परंतु आता हा तपास पुढे जाताना दिसतोय. या प्रकरणातला तिसरा आरोपी जयराम कांबळे जो आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मेडिकल चालवण्याचे काम करत होता आणि डॉक्टर प्रमोद घुगे यांच्या मूळ गावी म्हणजे धाराशिवच्या अंदूर येथे, अंदूर इथलाच तो आहे रहिवासी, त्याला सुद्धा पोलिसांनी आता अटक केलेली आहे. न्यायालयासमोर हजर केला असता त्यालाही 1 जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आणि एकंदरीतच काय तर जयराम हा मागच्या 10 ते 12 वर्षापासून डॉक्टर प्रमोद घुगे यांच्या सोबत असल्याचं सुद्धा आता समोर आलेलं आहे. जगदीश
जी, धन्यवाद अजय दिलेल्या माहितीबद्दल.